आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा एम जे.
नमस्कार, आपण पाहत आहात MJ NEWS, निर्भीड निडर JantaChaAwaaz. मी आपल्यासोबत dadarao wagh. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने एम जे न्यूजच्या वतीने जामनेर शहरात विविध ठिकाणी जाऊन सामान्य नागरिकांशी थेट संवाद साधण्यात आला. या दरम्यान नागरिकांना प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व, भारतीय संविधान आणि नागरिकांचे हक्क व कर्तव्य याबाबत प्रश्न विचारण्यात आले. चला तर मग पाहूया जामनेर शहरातील नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया. नमस्कार, आपण पाहत आहोत MJ NEWS, निर्भीड निडर JantaChaAwaaz. मी आपल्यासोबत dadarao wagh. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिन आणि संविधान यांचे कुठंतरी नातेसंबंध एकच आहे. त्यामुळे आज आपण संविधानाविषयी जनजागृती, संविधानाविषयी विचार आणि संविधानाचे महत्त्व याविषयी आपण जनतेला थेट प्रश्न विचारणार आहोत. चला तर थेट जनतेकडे जाऊया. नमस्कार सर.
सरांचे हा, नमस्कार नमस्कार.
आज प्रजासत्ताक दिन आहे, काय सांगाल, प्रजासत्ताक दिन का मनवला जातो?
प्रजासत्ताक दिन हा भारताचा त्या दिवशी आपल्याला संविधान अ, प्राप्त झालेलं आहे, संविधान आपल्या सुरू झालेलं आहे. त्यामुळे ब- भारताला खूप मोठं योगदान अ, बा बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं असल्यामुळे आपल्या भारतासाठी, त्यामुळे सव सव्वीस जानेवारीचे संविधान प्राप्त झाल्यामुळे आपण संविधान सव्वीस जानेवारी मानवतो.
त्यासोबत आपल्यासोबत दुसरे पण आहे. काय सांगाल आज संविधानाविषयी, काय सांगाल, संविधानामुळे काय महत्त्व प्राप्त झाले?
बाबा बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं होतं त्याचा स्वीकार या दिवशी केला गेला आणि या तारखेपासून आणि या दिवसापासून आपण संविधान भारताकरता लागू झालेलं आहे. त्याला आपण प्रजासत्ताक दिन म्हणतो. तो आज सत्याहत्तरवा आपण सर्वांनी साजरा केला.
संविधानामुळे आपल्याला कोणकोणते मूलतत्व मिळाले?
मूलभूत अधिकार प्राप्त झालेले आहेत आपल्याला संविधानामुळे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान घटना ही अस्तित्वात आल्यापासून प्रत्येक व्यक्तीला त्याचे मूलभूत अधिकार, शैक्षणिक अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, समतेचा अधिकार असे अनेक अधिकार आपल्याला त्याच्यामुळे प्राप्त झालेले आहेत. आणि त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याचे मत व्यक्त करणे, त्याच्या भावना व्यक्त करणे, त्याचबरोबर समाजाला जागृत करणे आणि झालेल्या अन्यायाला वाचा फोडून काढणे हे संविधानाने दिलेले मूलभूत अधिकार आपल्याला प्राप्त झालेले आहेत.
संविधाना मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते माहिती का आपल्याला? नाही.
बाबासाहेब आंबेडकर.
बाबासाहेब आंबेडकर.
तर आपण बघितलं सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व म्हणजे जागृत भारतीय नागरिक झालेले आहेत, त्यांना प्रत्येक नेमकं सव्वीस सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन का मनवला जातो, संविधानामुळे नागरिकांना काय मिळालं, मूलभूत हक्क, कर्तव्य, त्यांचे अधिकार या गोष्टी मिळाल्या आणि यामुळे भारतीय संविधान आणि भारतीय राज्यघटनेला लोकशाही म्हणून ओळखले जाते. MJ NEWS सोबत मी dadarao wagh. पुढील आपण अजून पुढे विचारू की नेमकं काहींना माहिती आहे किंवा नाही. विचारायचं असं आहे की प्रजासत्ताक दिन का साजरा केला जातो?
आजच्या दिवस आपले स्वातंत्र्य भारताची राज्यघटना अंमलात आलेली होती. त्यानिमित्त आपण सर्व भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो.
संविधान कोणी लिहिले?
संविधान डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिले.
संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले.
संविधानातून आपल्याला काय मिळालं, जा, जा, म्हणजे भारत देशाला काय मिळालं?
संविधान संविधानातून भारत देशाला डॉक्टर बाबासाहेबांच्या कृपेने भरपूर काही मिळाले.
काही नागरिकांनी सांगितले की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान लागू झाले, म्हणून हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. संविधानाचे शिल्पकार कोण या प्रश्नावर अनेकांनी DrBabasahebAmbedkar यांचे नाव घेतले आणि त्यांना संविधानाचे शिल्पकार असल्याचे देखील या ठिकाणी सांगण्यात आले. संविधान तयार होण्यासाठी किती काळ लागला यावर नागरिकांनी उत्तर दिले की संविधान तयार होण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसांचा कालावधी लागला. त्याचप्रमाणे संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते तर या प्रश्नावर नागरिकांनी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचे नाव घेत सांगितले. भारताचे राष्ट्रीय चिन्ह कोणते या प्रश्नावर नागरिकांनी सारनाथ येथील अशोक स्तंभातील सिंह हे चिन्ह आणि SatyamevJayate हे ब्रीदवाक्य असल्याचे सांगितले. भारतीय संविधानात नागरिकांचे मूलभूत हक्क, कर्तव्य आणि लोकशाही मूल्य दिली असल्याचे नागरिकांनी स्पष्ट केले. काही तरुणांनी असेही सांगितले की संविधान केवळ पुस्तक नाही तर देशाची ओळख आहे आणि प्रत्येक नागरिकांनी त्याचा आदर करणे गरजेचे आहे. या संवा या संवादातून हे स्पष्ट झाले की जामनेर शहरातील नागरिक संविधानाबाबत जागरूक असून प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व जाणून आहेत. प्रजासत्ताक दिन केवळ उत्सव नाही तर आपल्या हक्काची आणि कर्तव्याची आठवण करून देणारा दिवस आहे. MJ NEWS च्या माध्यमातून आज जामनेर शहरातील नागरिकांशी संवाद साधून संविधानाबाबत जनजागृती करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मी आहे दादेराव मी आहे dadarao wagh, MJ NEWS, NirbhidNidar JantaChaAwaaz. अशाच पुढील घडामोडीसाठी आमच्याशी संपर्क करण्यासाठी.